अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा मानधन वाढीसाठी जिल्हा परिषदेवर धडक मोर्चा, मागण्या मान्य न केल्यास संपावर जाण्याचा इशारा. अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी आपल्या मानधन वाढीसाठी जिल्हा परिषदेवर धडक मोर्चा आणि धरणे आंदोलन करून राज्य शासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. यावेळी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटनेच्या अध्यक्षा माया परमेश्वर, कामगार नेते श्याम म्हात्रे आणि अंगणवाडी सेविका मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. एकात्मिका बालविकास सेवा योजनेअंतर्गत दोन लाख अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्या मानधन वाढीसाठी शासनाने आश्वासन देऊनही शासन दुर्लक्ष करीत असल्याने मागण्या मान्य करण्यासाठी सतरा जुलैपासून राज्यातील जिल्हा परिषदेवर धडक मोर्चे काढले जात आहेत. शासनाने मागण्या मान्य न केल्यास चार ऑगस्ट दोन हजार सतरा रोजी महामोर्चा काढून सप्टेंबरपासून अंगणवाडी बंद करून बेमुदत संपावर जाण्याचा इशारा संघटनेमार्फत देण्यात आला आहे. राजेश भोस्तेकर, संवाद मराठी, अलिबाग.
डी टी ई प्रमाणित मुंबई युनिव्हर्सिटीशी संलग्न तंत्रशिक्षण क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव Konkan Jnanpith college of engineering, Karjat. तंत्रशिक्षण क्षेत्रातील यशस्वी आणि दमदार पंचवीस वर्ष. Admission open for year two thousand seventeen two thousand eighteen. अत्याधुनिक तसेच प्रशस्त लॅबोरेटरी आणि वर्कशॉप. मुंबई युनिव्हर्सिटीच्या वार्षिक मानांकनात अग्रेसर. क्रीडा, सांस्कृतिक कार्यक्रम, औद्योगिक क्षेत्रांच्या भेटी तसेच व्यक्तिमत्व विकासावर भर देणारे कार्यक्रम. प्रशस्त इमारत, स्वच्छ वातावरण, उच्च शिक्षित आणि प्रशिक्षित शिक्षक वृंद, विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र हॉस्टेल. दोन हजार सतरा दोन हजार अठरा साठीच्या प्रवेशासाठी मॅनेजमेंट कोट्यातून प्रवेश उपलब्ध.